पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
पिंपरी चिंचवडमधून एक धक्कादायक आणि हृदयद्रावक घटना समोर आली आहे. पत्नी आणि मुलगी घर सोडून गेल्याच्या मानसिक तणावातून एका तरुणाने फेसबुक लाईव्ह करत आत्महत्या केल्याची घटना भोसरी परिसरात घडली आहे. केशरी प्रसाद शाहू असे या तरुणाचं नाव असून ही घटना काल दुपारी साडेचारच्या सुमारास घडली. केशरी प्रसाद शाहू यांनी भोसरीतील भाजी मंडईच्या दुसऱ्या मजल्यावरील पाण्याच्या टाकीवरून उडी घेत आपलं जीवन संपवलं. आत्महत्येपूर्वी केशरी प्रसाद शाहू यांनी फेसबुक लाईव्ह करून आपली व्यथा मांडण्याचा प्रयत्न केला होता. या लाईव्हमध्ये तो रडत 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 मला माझ्या पत्नीला भेटायचं आहे, मला माझं आयुष्य जगायचं आहे असं म्हणताना तो दिसत आहे. आत्महत्येपूर्वी केशरी प्रसाद शाहू यांनी तीन पानाची सुसाईड नोट लिहिल्याची माहिती समोर आली आहे. या चिठ्ठीतून त्यानं त्याचं आपल्या मुलीवर असलेलं प्रचंड प्रेम स्पष्टपणे दिसून येत आहे. मी माझ्या मुलीवर खूप प्रेम करतो, आय मिस यू दिव्यांशी असा उल्लेख त्यांनी सुसाईड नोटमध्ये अनेकदा केला आहे. सविस्तर माहिती अशी की केसरी प्रसाद शाहू यांची पत्नी गेल्या काही महिन्यापासून त्याच्यासोबत राहत नव्हती. पत्नी मुलीसह घर सोडून गेल्यानंतर तो एकटाच राहत होता. या घटनेमुळे तो तीव्र मानसिक तणावात होता. काल दुपारी तो भोसरीतील भाजी मंडईच्या दुसऱ्या मजल्यावर गेला आणि पाण्याच्या टाकीवर चढला. त्याने मद्यपान केल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.